मदत केली त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद.
नाही तसं काय नाही राव. <laughs> तर घरी चाललो होतो आणि ह्यांची इथं गाडी बंद पडली, क्लच वायर निघलो होतं. तर आता जोडले आपण आपण जोडले क्लच वायर. आता बघू गाडी स्टार्ट करून बघू. चालून बघितली ना गाडी आता?
हो, चालून बघितले.
गाडी ओके झाली. आता ही घरी चालली, आता मी पण चाललो घरी आता.
गाडी चालू झाली, यांनी आपलं आम्हाला व्यवस्थित मदत केली.
नाही जेवढं होतं आपण तेवढं आपण केलं.
हा.
आम्ही जवळजवळ एक ते दीड तासापासून थकतोय. दोन गॅरेजवाल्याकडे गेलो, गॅरेजवाले टायमावर आले नाही.
हा. नाही टायमाला येत नाही कोणी.
आम्ही क्लच वायरही आणली आणि तारही आणला. आम्ही एक ते दीड तासापासून दोघं दोघं झटतोय, पण आम्हाला काही झालं नाही. भाऊंना आम्ही हात केला, भाऊ थांबले. बऱ्याच बऱ्याच रिक्षावाल्यांना हात केला, पण कोणी थांबलं नाही.
थांबायला पाहिजे, कारण की रिक्षावाले रिक्षावाल्यांची मदत केली पाहिजे, उलट मदत केली पाहिजे.
थांबलं पाहिजे, रिक्षावाल्यांनी रिक्षाची वाल्याची मदत केली पाहिजे.
हा
भाऊ थांबलेत, भाऊंनी दहा ते पंधरा मिनिटातच सगळं ओके करून दिलं.
झालं काय, जेवढं होईल तेवढं आपण केलं.
आणि भाऊंनी जेवढी मदत केली त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद.
गाडी चालू झाली. नाही तसं काय नाही राव. <laughs>
<laughs>
तर चला आता जातो मी पण घरी आता.
चालेल चालेल.
Okay okay.